धारावीमध्ये मोठा रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट चालू आहे परवाच्या दिवशी मोठं आंदोलन करण्यात आलेलं आहे उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या वतीनं एकूणच या प्रकल्पाबद्दल आपली काय प्रतिक्रिया मोठा प्रकल्प मुंबईमध्ये येतोय तो मुळात ये परस्पर अदानीला का दिला एक प्रश्न सगळी सुरुवात होते घडलं का आणि अदानींकडे असं काय आहे की ज्याच्यामध्ये विमानतळ पण तेच हाताळू शकतात कोळसा पण ते हाताळू शकतात बाकीच्याही गोष्टी तेच हाताळू शकतात आणि एवढा मोठा प्रकल्प आला तुम्ही मोठं सगळ्या म्हणजे जेवढ्या जर टाटांपासून अनेक लोकं या कंपन्या आहेत ज्यांच्याकडनं तुम्ही टेंडर्स मागवायला पाहिजे होती डिझाईन मागून घ्यायला पाहिजे होतं तिकडे नेमकं काय होणार आहे कळायला पाहिजे होतं पण ते झालं नाही मला फक्त प्रश्न एवढाच आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या तिकडच्या प पदाधिकाऱ्यांच्या आमची बोलणी झाली होती या सगळ्या संदर्भामध्ये आणि अदानी ग्रुपचे कोणीतरी एकजण आहेत त्यांनाही म्हटलं मला पहिलं डिझाईन तुमच्याकडनं मला दाखवा कौन, कौन मला फक्त एवढाच विषय आहे की आता हे जे आता काय कोण कोण सरकार बनलो महाविकास आघाडी आज का जागाली मला असं जाहीर होऊन मला आठ दहा महिने झाले असतील ना आज का, आट, ना आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून कशासाठी मोर्चा काढला